पंढरपूर शहरातील दामोदर मार्केट, मरवडेकर मॉल शेजारी, स्टेशन रोड येथे शाही माणसांचं शाही गोल्ड म्हणजेच शाही गोल्ड गेल्या अनेक वर्षापासून ग्राहकांच्या हृदयावर अधिराज्य गाजवत आहे. आता दिनांक 14 डिसेंबर ते 18 डिसेंबरपर्यंत पंढरपूर शहरांमध्ये पहिल्यांदाच मोफत ज्योतिषी सल्ला व राशीरत्न प्रदर्शनाचं आयोजन शाही गोल्डच्या वतीने करण्यात आलेलं आहे. यावेळेस मुंबईचे सुप्रसिद्ध ज्योतिष अजय जोशी हे उपस्थित राहणार आहेत आणि यांचे सखोल मार्गदर्शन मिळणार आहे. याच ठिकाणी भारतातील सर्वश्रेष्ठ राशींचे भाग्यरत्न प्रदर्शन आणि विक्री होणार असल्याची माहिती शाही गोल्डच्या वतीने देण्यात आली. तसेच पंढरपूर शहर, उपनगर आणि ग्रामीण भागातील असंख्य ग्राहकांनी व नागरिकांनी ज्योतिषी सल्ला व राशीरत्न प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असेही आवाहन करण्यात आले आहे.
मी उद्धव बाबर, proprietor, Shahi gold, Damodar market, station road, Pandharpur. आपण पंढरपूरकरांसाठी भव्य राशीरत्न हिरे प्रदर्शन आणि विक्री हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सदर कार्यक्रमासाठी अजित कुमार जोशी, मुंबईचे सुप्रसिद्ध ज्योतिषी, यांचं मोफत मार्गदर्शन व सल्ला उपलब्ध होणार आहे. तरी सदर कार्यक्रमाचा सर्व पंढरपूरकरांनी लाभ घ्यावा. 14 डिसेंबर ते 18 डिसेंबरपर्यंत आपल्याकडं ज्योतिषी उपलब्ध आहेत. तर सदर कार्यक्रमासाठी कोणतीही फी आपण आकारत नाही, मोफत मार्गदर्शन मिळेल. आपल्याकडे माणिक, मोती, पुष्कराज, नीलम, पाचू सर्व प्रकारचे राशीरत्न उपलब्ध होणार आहेत. तरी सर्वांनी याचा अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद.